चा संदेश देणारे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या आदर्श कार्याला प्रथम त्रिवार अभिवादन करतो. या संपूर्ण भारतामध्ये ज्या मातृसंस्थेच्या माध्यमातून बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार हा अश्वगतीने सुरू आहे, ती तमाम भारतीयांची एकमेव मातृ धम्मचक्र संस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या कार्याला सुद्धा त्रिवार अभिवादन करतो. आजच्या या मंगलप्रसंगी या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभा जळगाव जिल्हा शाखेचे सर्व पदाधिकारी, तालुका शाखेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी इथे उपस्थित झालेले आहेत. या सर्वांना सुद्धा मानाचा सन्मानाचा जयभीम करतो. तसेच या चिंचोली गावातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका या कार्यक्रमाला इथे उपस्थित आहेत, या सर्वांना सुद्धा मी जयभीम करतो. आज खरं म्हणजे या चिंचोली गावामध्ये या जामनेर तालुका शाखेचे संघटक आदरणीय रतनजी साळवे गुरुजी यांच्या कुटुंबाने आजचा हा वाढदिवसाचा कार्यक्रम इथे संपन्न करत आहे. हा खरं म्हणजे एक आदर्शवत कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसारामध्ये कुठेतरी भर टाकली जावी आणि जिल्ह्याची जिल्हा कार्यकारिणी असेल किंवा तालुका कार्यकारिणी असेल, बौद्ध उपासक उपासिका असतील, नातेवाईक असेल, सर्व कुटुंबातील सदस्य असतील, हे कुठेतरी एकत्र यावं आणि गुण्या गोविंदाने आनंदाने माझ्या कुटुंबासोबत माझ्या लाडक्या नातीचा वाढदिवस, संबोधीचा वाढदिवस साजरा व्हावा अशी उदात्त भावना, असा सम्यक संकल्प घेऊन गुरुजींनी आजचा कार्यक्रम इथे संपन्न केलेला आहे, संपन्न होत आहे. आपण यापूर्वी ऐकलं की साळवे गुरुजींचं घराणं हे खरं म्हणजे बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आधीपासून अग्रेसर आहे आणि त्या त्याचाच विचार करून साळवे गुरुजी सुद्धा भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखेच्या माध्यमातून बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार हा करत आहे. हा थांबून घ्या. बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार हा अतिशय वेगाने ते करत आहे आणि हे सर्व कुटुंब साळवे गुरुजी असतील आणि त्यांचा संपूर्ण परिवार असेल हा बौद्ध धर्मावर आरूढ आहे. त्यांच्यामध्ये नीतिमत्ता ही जागृत झालेली आहे. कारण बाबासाहेब म्हणतात की धम्म म्हणजे नीती आणि नीती म्हणजे धम्म आणि नीती म्हणजे काय तर सदाचार. आणि आज हा साळवे गुरुजींनी जो विचार केला हा सदाचार आहे आणि जो सदाचार सदाचारी बनतो, जो चांगले विचार आचरण करतो, चांगल्या विचारांचं आचरण करतो, त्याला त्याच्या आयुष्यामध्ये सुख प्राप्त होतं, त्याचं दुःख कमी होऊन त्याला सुख प्राप्त होतं. आणि तथागत बुद्धांच्या धम्मामध्ये बुद्धांनी जे पंचशील सांगितलेलं आहे त्याचा जर आपण आचरण केलं तर नक्कीच आपलं जीवन हे सुखमय आणि समृद्ध होतं. आणि गुरुजींच्या कुटुंबामध्ये सुद्धा ते धम्मावर आरूढ असल्यामुळे ते पंचशिलाचं पालन करतात आणि सदाचाराचं सुद्धा ते आचरण करतात. म्हणजे त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये एक नैतिक व्यवस्था निर्माण त्यांनी केलेली आहे, एक नैतिक अधिष्ठान त्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि असंच अधिष्ठान या संबोधीच्या आयुष्यामध्ये निर्माण हो, तिच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी प्राप्त हो आणि तिच्या नावाप्रमाणे ती उजागर हो, ही सदिच्छा मी आजच्या या तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्यासमोर इथे व्यक्त करतो. आणि खरं म्हणजे संबोधी तिचं नाव अतिशय छान आहे, कारण तथागत बुद्धांना जे ज्ञानप्राप्ती झाली त्या ज्ञान ज्ञानाला संबोधी म्हटला गेलेला आहे. आणि भविष्यामध्ये ही संबोधी उत्तरोत्तर प्रगती करेल, ज्ञान ज्ञानार्जन करेल आणि आपल्या कुटुंबाचं, आपल्या समाजाचं नाव ती रोशन करेल, अशी शाश्वती, अशी सदिच्छा मी तथागत बुद्धांच्या चरणी ते व्यक्त करतो. आणि या साळवे परिवाराला परिवाराला आणि संबोधीला व माझ्या वैयक्तिक परिवाराकडून आणि तालुका शाखेकडून खूप खूप शुभेच्छा आणि मंगलकामना व्यक्त करतो आणि मन माझं मनोगत इथे संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
साधू साधू.